आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अठरावं, आठवणी आणि अनुभव याचा भाग सोळावा. देवळेकर हे एक प्रेमळ शिष्य आहेत. प्रेम हे सांगून किंवा बोलून दाखवण्याची गोष्ट नाही, अंतःकरणाची अंतःकरणालाच याची साक्ष पटत असते. रत्नागिरी इथं श्री देवळेकर यांना एके दिवशी डॉक्टरांनी पेनिसिलिनचं इंजेक्शन दिलं. देवळेकर नंतर घरी जात असताना वाटेत त्याची रिॲक्शन आली आणि ते रस्त्यावर पडले. लगेच कोणीतरी डॉक्टरांना बोलावून आणलं. हार्ट फेल होण्याची लक्षणं दिसू लागली. डॉक्टरांनी उपचार केले, परंतु डॉक्टरांचा निरुपाय झाला. इकडे पावस इथं त्यावेळी स्वामी दोन व्यक्तींजवळ बोलत होते. बोलता बोलता स्वामी एकदम स्तब्ध झाले. ते तासभर अगदी स्तब्ध होते. जवळील मंडळींना स्वामी स्तब्ध का हे त्यावेळी कळू शकलं नाही. परंतु दुसरे दिवशी जेव्हा देवळेकर नेमक्या त्याच वेळी वरील प्रकारे आजारी होते हे समजलं आणि काहीतरी दैवी चमत्कार म्हणून ते बचावले हेही समजलं, तेव्हा त्या व्यक्तींना स्वामींच्या त्यावेळच्या त्या स्थितीचं कारण लक्षात आलं. स्वामींनी आपल्याकरता त्रास घेतल्याबद्दल देवळेकर यांना जेव्हा समजलं तेव्हा स्वामींच्या कृपादृष्टीबद्दल धन्यता वाटली आणि आपल्याकरता स्वामींना त्रास झाला याबद्दल वाईटही वाटलं. देवळेकर हे तंबाखूच्या व्यापाराकरता सांगली वगैरे भागात गेले असताना एकदा खरेदी करण्याच्या भरात त्यांच्यापाशी असलेल्या पैशांपेक्षा अधिक मालाची खरेदी करून बसले. परंतु मागाहून लक्षात आलं की आपल्याजवळ इतका पैसा नाही. झालेली चूक त्यांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणणारी असल्यामुळं ते चिंतातूर झाले. त्यांना स्वामींचं स्मरण झालं आणि इतक्यातच कोणी ओळखीच्या व्यक्तीनं त्यांची गरज भागवली. देवळेकर नंतर स्वामींकडे गेले तेव्हा स्वामींनी त्यांना सूचित केलं, उगाच हाव वाढवू नये, अंथरूण पाहून पाय पसरावे. देवळेकर यांच्या लक्षात सर्व संदर्भ आला. साताऱ्याकडील एक बाई आणि तिचे यजमान वगैरे मंडळी स्वामींच्या दर्शनासाठी आली होती. स्वामी त्यावेळेला तापानं आजारी असल्यामुळं अगदी पडून होते. त्यांना उठता येतच नव्हतं किंवा जरा मोठ्यानं बोलणंही शक्य नव्हतं.
बाई चांगली परमार्थ विचाराची आणि ध्यानधारणा करणारी होती. स्वामींजवळ बोलता येणार नाही आणि खोलीत जाऊन दर्शनही घेता येणार नाही असं मी सदर बाईला सांगितलं. बाईनं सत्यस्थिती जाणल्यामुळं तिनं मुळीच आग्रह धरला नाही आणि मी खोलीच्या बाहेरूनच त्यांचं दर्शन घेते म्हणून तिनं त्यांच्याकडे पाहिलं आणि बाहेरूनच त्यांना नमस्कार केला. नंतर बाईनं स्वामींकरिता मुद्दाम साजूक तुपातला आणि दुधात केलेला सांजा आणला होता. त्यातील स्वामींनी खावा अशी आपली इच्छा प्रकट केली. परंतु मी म्हणालो, या आजारात ही वस्तू चालणार नाही. स्वामींनी हे बोलणं ऐकलं आणि बाईची ती प्रेमळ इच्छा जाणून त्यांनी मला त्यातील एक दोन कण तोंडात घाला म्हणून सांगितलं. बाईंनाही आनंद झाला. अशा प्रकारे स्वामी दुसऱ्याच्या खऱ्या भावना जाणून त्याची केवढी कदर करतात हे दिसून आलं. सदर बाईंनी मला एकच प्रश्न स्वामींना विचारावयाचा आहे म्हणून मी आले, तरी तेवढा प्रश्न स्वामींना विचारून त्याचं उत्तर स्वामींनी दिलं तर मला सांगा असं मला सांगितलं. प्रश्न असा होता, मी ध्यान करते त्यावेळी एक मोठा प्रकाश गोल दिसू लागतो. असे बरेच दिवस चालू आहे. आता पुढे काय? स्वामींनी अगदी मोजक्या शब्दात उत्तर दिलं आणि बाईचं समाधान झालं. स्वामींनी सांगितलं, आता प्रकाश पाहणारा कोण आहे त्याचा शोध घ्या. या वाक्यानंच बाईंना स्वामींच्या भेटीचं सार्थक झालं असं वाटलं. स्वामींकडे येणाऱ्या व्यक्तींना स्वामी त्यांच्या स्वतःच्या पुस्तकांपैकी बहुधा काही पुस्तकं सध्या देत असतात. ते देतात ते त्याच्या त्याच्या मगदुराप्रमाणे त्याला अधिक उपयुक्त असेल ते देतात. वरील बाईंना चांगदेव पासष्टी पाहिजे होती आणि ती त्यांना बरेच दिवसात कुठेही मिळू शकली नव्हती. सदर मंडळी स्वामींकडे आली त्यावेळी इतरही चार पाच माणसं तिथं आली होती. स्वामींनी सर्वांना एक एक पुस्तक प्रसाद भेट म्हणून देण्याविषयी मला सांगितलं आणि विचार न करता जे हाताला येईल ते पुस्तक द्या म्हणून सांगितलं. बाईंना चांगदेव पासष्टी दिली गेली आणि तिला नेमकं हवं असलेलं पुस्तक मिळून फार आनंद झाला. डॉक्टर पेंडसे स्वामींकडे येण्यापूर्वी चार पाच वर्ष अगोदरपासून स्वामी म्हणत असत की पेंडसे इकडे कधीतरी येतील.
ते सुद्धा भजन करू लागतील. स्वामींच्या म्हणण्याचा खरा अर्थ असा होता की ते नुसते विद्वान नाहीत तर श्रद्धावान आहेत. नाहीतर कोरडे पंडित पुष्कळ असतात, पण पेंडसे हे विद्वत्तेमुळे पी एच डी झाले असले तरी कोरडे पंडित नाहीत. स्वामींकडं सुमारे पाच वर्षांपूर्वी डॉक्टर पेंडसे हे नागपूरहून मुद्दाम स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामींचे आणि त्यांचे जिव्हाळ्याचे आध्यात्मिक संबंध आहेत. स्वामी फेब्रुवारीमध्ये डॉक्टर पेंडसे यांना जन्मदिनाबद्दल आशीर्वादपर संदेश धाडतात. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. उद्याच्या भागात श्रीयुत विनायक गोपाळ तथा काका लिमये पुणे यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.